नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर WRD म्हणजे महाराष्ट्र जलसंपदा विभागामध्ये जे काही जागा निघाली होती तर त्याचे हॉल तिकीटसुद्धा आलेले आहेत. त्यानंतर तुमचं जे काही वेळापत्रक आहे ते सुद्धा आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं जे काही वेळापत्रक जलसंपदाचे आलेले आहे तर त्यामध्ये तुम्ही इथं बघू शकता जे काही वेळापत्रक आहे तर हे जे आहे आपल्या ग्रुपला जॉईन झाल्यानंतर हे जे वेळापत्रक आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर इथं जे काही एक्झाम तारीख आहे 27 डिसेंबरपासून याची जे काही एक्झाम आहे ती बुधवारपासून 9 ते 11पर्यंत जे काही इथं एक्झामच्या सुरू होणार आहे. तर इथं जे काही तारीखसुद्धा देण्यात आलेली आहे. तर तुमच्या ज्या तारखेला असेल तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं जे काही हॉल तिकीट आहे ते काढून घ्यायचं आहे. तर इथं जे काही डेट आहे ते सुद्धा इथं डिक्लेअर झालेले आहे. तर लवकरात जलसंपदा आहे ज्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक मिळालेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तर बरेच विद्यार्थ्यांकडे रजिस्ट्रेशन नंबर डिलीट झालेला असेल तर तुम्ही इथून फॉरगेटसुद्धा करू शकता. तर इथं तुम्हाला फॉरगेट ID आणि पासवर्ड करून मिळून तुम्ही तुमची ID आणि पासवर्ड मिळवू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून इथून कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. तर हे डायरेक्टली तुम्हाला तुमचं जे काही हॉल तिकीट आहे तिथं डाउनलोड होईल. तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपला OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.